एकदा तुम्ही या पद्धतीने जर चिकन सुक्का आणि तांबडा रस्सा कराल ना, तर तुम्ही वारंवार ह्याच पद्धतीने चिकन सुक्का आणि तांबडा रस्सा कराल. तर ह्या कोल्हापुरी चिकन सुक्का आणि तांबड्या रस्स्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, चला तर मग पाहूया. तर इथे आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं, पांढरे तीळ, खसखस, धने, जिरे, तमालपत्र, बडीशेप, 4-5 लवंग, 4-5 मिरी, दालचिनी, जायपत्री, हिरवी वेलची एक आणि त्याचबरोबर ओला मसाला. तर हा मसाला, सुका मसाला जो आहे आपल्याला सर्वप्रथम भाजून घ्यायचा आहे. भाजताना तो आपल्याला जास्त करपू पण द्यायचा नाही आणि जास्त कच्चा पण ठेवायचा नाही आहे. मध्यम आचेवरती आपल्याला तो भाजायचा आहे. त्यानंतर मी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. आता मी ओला मसाला भाजत आहे. सर्वप्रथम कांदा भाजत आहे. तर कांदा भाजताना त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि कांदा जो आहे आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे. कांद्याचा रंग बदलल्यावरती त्यामध्ये मी आता लसूण टाकला आहे. लसूण पण छान गरम करून घ्यायचा आहे. लसूण भाजल्यावरती त्यामध्ये मी टोमॅटो टाकला आहे. त्यानंतर मी आलं, हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून सर्व एकत्रच भाजून घेतला आहे ओला मसाला. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सुका मसाला बारीक करून घ्यायचा आहे. सुका मसाला बारीक करून झाल्यावरती आपण त्यामध्ये ओला मसाला बारीक करून घेणार आहोत. ओला मसाला आणि सुका मसाला आपल्याला बारीक केल्यानंतर एकत्रच करायचा आहे. आणि आता आपण सुक्याची फोडणी कशी घालायची ते पाहूया. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून तो छान भाजून घेतला आहे. त्यामध्ये मी हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपला जो वाटलेला मसाला आहे तो घालायचा आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. तेलामध्ये तो आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला तो छान शिजवून घ्यायचा आहे. तर मसाल्याला छान तेल सुटायला लागल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये चिकन जे आहे आपलं शिजवलेलं चिकन त्यामध्ये घालायचं आहे. तर आपलं ते आपण पाहू शकता कढईमध्ये आपल्या किती छान तेल सुटलं आहे. आता मी त्यामध्ये चिकन जे आहे घालत आहे. तर शिजवलेलं चिकन घातल्यानंतर ते छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून चिकनला मसाला लागेपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे. आता चला पाहूया आपण तांबड्या रश्श्याची फोडणी. तर तांबड्या रश्श्याच्या फोडणीसाठी पण भांड्यामध्ये मी तेल गरम केलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून हळद, लाल तिखट, मीठ आपल्या चवीनुसार आपण टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपला उरलेला मसाला घालायचा आहे बारीक केलेला आणि छान परतून घ्यायचा आहे. या मसाल्याला पण तेल सुटेपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचा आहे आणि मसाल्याला तेल सुटल्यावरती त्यामध्ये आपल्याला चिकनच्या आळणी पाणी जे आहे त्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही पाणी गरम करून त्यामध्ये घालू शकता. आणि मग रश्श्याला जे आहे आपल्याला छान उकळी काढायची आहे. जेवढा छान रस्सा उकळेल तेवढाच आपल्याला तो पिण्यासाठी आणि खाण्यासाठी सुद्धा छान त्याची टेस्ट येते. तर व्हिडिओमध्ये जसा दाखवला आहे त्याप्रमाणे आपल्याला रस्सा जो आहे तो उकळवायचा आहे. मग त्यावरती तवंगसुद्धा छान येतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपल्या रश्श्याला जे आहे किती छान तवंग आला आहे. आणि यावरती आपण आता कोथिंबीर टाकूया आणि आपला चिकन रस्सा जो आहे रेडी झाला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी तुम्ही जे आहे या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येणार आहे. Thank you.